युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.
जवळा_बाजार ते वसमत रस्त्याचं काम बोगस पद्धतीनं चालू. थातुरमाथूर रस्ता करून सार्वजनिक बांधकाम विभागानं केली बोळवण. नागरिकांना केलेल्या प्रचंड तक्रारीवरून अखेर जवळा_बाजार वसमत या मधल्या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागानं थुका पॉलिश रोड केलेला आहे. यातून फक्त खडक टाकून रस्ता बनवल्याचा दिसतोय. कोट्यावधींचं बिल उचलून घेतलं जात असताना यातून फक्त रस्त्याचे दुरुस्ती केल्याचं समजतंय. त्यामुळे पावसाळ्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना चिखलातून येणं जाणं करावं लागतंय. हा रस्ता बरेच वर्षांपासून प्रलंबित आहे आणि आज मुहूर्त लागलाय तर फक्त खडक टाकून बोळवण केल्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभाग करतंय. आपल्या जवळच्या गुत्तेदाराला कॉन्ट्रॅक्ट देऊन बोगस असे रस्ते करत असल्याचं दिसतंय. यावर त्वरित कारवाई करून योग्य असा रस्ता जो एस्टिमेट प्रमाणे दिलेला आहे तो करण्यात यावा अशी नागरिकांची मागणी आहे. अन्यथा आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा जवळा_बाजार तसेच यामध्ये येणाऱ्या सर्व गावकरी आणि शेतकऱ्यांनी दिलाय.
युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.